नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा शेतकरी मित्रांनो, स- सोयाबीनचे बाजारभाव सध्या चार हजाराच्या घरामध्ये स्थिर आहेत. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली दहा हजार सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली आठशे चोवीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे एकोणऐंशी क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेले चारशे साठ क्विंटल, जास्तीत दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन.